Doctor Ambedkar stadium Rajwada येथील सेवा दवाखाना आणि पोलीस लाईन ग्राउंडजवळ अंधाराचा फायदा घेऊन गांजा ओढणाऱ्या तिघा तरुणांवर पोलिसांनी कारवाई केली. यावेळी या तिघांकडून गांजासह चिलीम जप्त केली. शनिवारी रात्री 9 ते 10:30 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई करण्यात आली. अवधूत गणपती किनिंगे, वयवर्ष 21, राहणार गंगाधर नगर, आकाशवाणी पाठीमागे, SANGLI. राहुल अमर देसाई, राहणार ST stand पाठीमागे, SANGLI आणि ऋषिकेश मनोहर ओसंगे, वयवर्ष 30, राहणार बाबरचाळ, SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावे आहे. शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी संदीप कोळी, संदीप कुंभार आणि योगेश सटाले हे शहरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी अवधूत किनिंगे हा आंबेडकर स्टेडियमच्या कमानीखाली, राहुल देसाई हा सेवा दवाखान्यासमोर तर ऋषिकेश ओसंगे हा पोलीस लाईन ग्राउंडच्या अंधारात गांजा ओढताना निदर्शनास आले. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात SANGLI शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.